बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला, कायम तिरस्कार केला, त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे. हे दाख बाळासाहेबांचं बघा, ओरिजिनल आणि बघा हे ओरिजिनल आहे. हा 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 बाळासाहेबांचा ओरिजिनल विचार.
ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं मैं दुकान बंद कर दूंगा, मैं कहता हूँ ये मैं मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. अलग हो जाएंगे. हाँ? अलग हो जाएंगे. अलग नहीं, नहीं चाहिए. शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी. जाओ, कहाँ जाएंगे लोग, कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है.
हे बघा, हे खरं आहे. आणि त्यांनी माझ्यावर तर नेहमीच करतात, पण टीका हे उचलले बघा. हा ते दुसरं दाखव ना, बाळासाहेबांचं बघा, माझ्यावर दाखव.
प्रगती केली होय आमच्या
म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून एकनाथ शिंदेबद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातलंय,
प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
किती खोटं करणार? आणि म्हणून खोटं ते खोटंच, नकली ते नकलीच आहे.
Bureau report, H N network.